नमस्कार मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की 6 वायर असलेल्या 3 फेज इंडक्शन मोटरचे स्टार कनेक्शन कसे करायचे. ठीक आहे, तर आपण बघू शकता की या व्हिडिओमध्ये माझ्याकडे 3 फेज इंडक्शन मोटर आहे की ज्याच्यामधून 6 वायर्स असे बाहेर निघालेले आहे. तर यांचे आपण आधी टर्मिनल्स ओळखणार आहोत व त्यांचे आपण नंतर स्टार कनेक्शन करणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करू. त्यासाठी आपल्याला एकतर एक मल्टीमीटर पाहिजे किंवा आपल्याकडे सिरीज टेस्ट बोर्ड पाहिजे. तर माझ्याकडे हा एक सिरीज टेस्ट बोर्ड आहे. तुम्ही सिरीज टेस्ट लॅम्पनेही ही कंटिन्युटी घेऊन ओळखू शकता की कोणत्या एका वाइंडिंगचे 2 टोकं आहेत. ठीक आहे, या 6 टोकांपैकी आपल्याला एका कॉईलचे 2-2 टोके असे प्रत्येकी 3 कॉईलचे 6 टोके माहीत करायचे आहे. त्यासाठी आपण सिरीज टेस्टचा वापर करणार आहोत. आपण बघू शकता माझ्याकडे हा सिरीज टेस्ट लॅम्प आहे. अशा पद्धतीने आपण त्याला चेक करून घेऊ. तर आता हे जे 6 टोकं आहेत या 6 टोकांपैकी प्रत्येक एका टोकाला आपण इथे चेक करणार आहोत. मी ही एक वायर एका टोकाला लावली, दुसरी वायर मी प्रत्येक एका उरलेल्या टोकाला लावून बघणार आहे कुठल्या एका टोकाबरोबर कंटिन्युटी येते. आपण बघू शकता ह्या 2 टोकांमध्ये कंटिन्युटी येते, ह्या 2 टर्मिनलमध्ये कंटिन्युटी येते. याचा अर्थ हे जे 2 टोके आहेत ही एका कॉईलची आहेत. अशाच पद्धतीने मी दुसरी कॉईलही चेक करणार आहे. अशा पद्धतीने दुसरे टोकाला लावले असता प्रत्येक टोकाची कंटिन्युटी घेऊन पाहत आहे. आपण बघू शकता ह्या 2 टोकांमध्ये कंटिन्युटी येत आहे. अशा पद्धतीने उरलेला जो तिसरा पॉईंट आहे याचीही प्रत्येक टोकाबरोबर कंटिन्युटी घेणार आहे. आपण बघू शकता की याची कंटिन्युटी येत आहे. अशा पद्धतीने आपण ओळखले की कुठले 3 टोकं हे एका वाइंडिंगचे आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की याच्या प्रत्येक वाइंडिंगचे एक एक टोक आपल्याला सेपरेट करायचे आहे. आपण बघू शकता की मी या तिन्ही वाइंडिंगचे एक एक टोक इकडे एका बाजूला केले आहे व एक एक टोक दुसऱ्या बाजूला केले आहे. अशा पद्धतीने मी काय केले, 6 टोकांचं सेपरेशन केलं आहे. 6 टोकांपैकी इकडच्या बाजूला जे टोकं आहे ते एका एका वाइंडिंगचे प्रत्येक 3 वाइंडिंगचं एक एक टोक आहे व हे दुसरं दुसरं टोक आहे. तर मी काय करणार आहे, या तिन्ही वाइंडिंगच्या एका एका टोकांना मी अशा पद्धतीने इथे शॉर्ट करणार आहे. आता मी हे तिन्ही पॉईंट काय केले, इथे शॉर्ट केले. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय, आपण स्टार कनेक्शन केला आहे. आपण बघू शकता हा जो पॉईंट आहे शॉर्ट केलेला, याला आपण स्टार पॉईंट म्हणतो व हा स्टार पॉईंट आपला तयार झाला आहे. व हे उरलेले जे 3 टोकं आहे यांना आपण स्टार्टरचा सप्लाय देणार आहोत. स्टार्टरमधनं जो सप्लाय असतो मोटरला जाणारा, ह्या ज्या 3 वायर आहे मी या स्टार्टरमधनं इथे काढल्या आहे बाहेर. तर आता ह्या तिन्ही वायर मी ह्या 3 वायरला जोडून देणार आहे व आपलं स्टार कनेक्शन पूर्ण होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने मी हे तिन्ही वायरचं इथे कनेक्शन करणार आहे. बघू शकता आपण अशा पद्धतीने तिन्ही वायरचं इथे कनेक्शन करायचं आहे व आपण स्टार कनेक्शन आपण पूर्ण केलं आहे. अशा पद्धतीने आपण सरळ सरळ व खूप सोप्या पद्धतीने स्टार कनेक्शन पूर्ण करू शकतो मोटरचं. ठीक आहे.